नमस्कार फ्रेंड्स, Foodies Swatiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नवरात्री special उपवासाची रेसिपी बघणार आहोत. अगदी रोज रोज साबुदाणा किंवा बगरीचा भात खाऊन आपण कंटाळला असेल तर ही चटपटीत रेसिपी आपल्यासाठी आहे. सध्या नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीचे उपवास सर्वांनाच असतात. जर कोणी आपल्याकडे येणार असेल गेस्ट वगैरे तर आपण ही नवीन डिश त्यांना करून देऊ शकतात. ते म्हणणार देखील नाही की ही उपवासाची डिश आहे. जर असे चटपटीत पदार्थ केले तर कोणालाही उपवास धरायला आवडेल. त्यासाठी आपल्याला अर्धा वाटी साबुदाणा जो आहे तो मिक्सरला फिरून घ्यायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला साबुदाणा मिक्सरला बारीक करायचा आहे. जर बारीक होत नसेल तर आपण थोडंसं त्याला भाजून घेऊ शकता. आणि नंतर आपल्याला एक वाटी भगर घालायची आहे. तर हे सर्व कच्चंच घालायचं आहे आणि छान मिक्सरमधून पावडर अशी त्याची क तयार करून घ्यायची आहे. आता कढईमध्ये अगदी थोडंसं तेल घालायचं आहे. त्याच्यामध्ये मी इथे हिरवी मिरची घातलेली आहे आणि थोडीशी लाल मिरची जी असते ती कुटून घेतलेली आहे, आपण चिली फ्लेक्स म्हणू शकता. तर हे छान असं आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर त्याच्यामध्ये आपल्याला पाणी सोडायचं आहे आणि चवीनुसार मीठ सोडायचं आहे. आता इथे आपण ज्या वाटीने भगर घेतली होती त्या वाटीने आपल्याला इथे दोन वाटी पाणी सोडून घ्यायचं आहे. आपण पाणी जे आहे ते थोडंसं कमी किंवा जास्त देखील लागू शकतं. आपलं जर पीठ जाड असेल तर पाणी जास्त लागू शकतं किंवा बारीक जर असेल तर कमी लागू शकतं. तर आपल्याला पाणी छान असं उकळी आणून घ्यायची आहे. मी इथे चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि नंतर आपल्याला त्याच्यामध्ये पीठ सोडून द्यायचं आहे. पीठ सोडताना आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची जेणे की आपल्या पिठाचे गाठी होणार नाही. तर छान असं त्याला हटवून घ्यायचं आहे, आपल्याला मिक्स करून घ्यायचे. जसं आपण रव्याचा उपमा बनवतो अगदी त्याच प्रकारे आपल्याला त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं त्याचं बॅटर जे आहे ते कढई सोडेल इथपर्यंत आपल्याला त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त पण आपल्याला शिजवायची गरज नाही आहे आणि अगदीच छान असं कोरडं झालं की लगेच आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून त्याच्यावर ताट ठेवून द्यायचं आहे. त्याला शिजवायचं नाही आहे जास्त, थोडंसं पाणी आटोपर्यंतच आपल्याला शिजवायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून त्याची फ्लेम जी आहे ते बंद करून छान अशी वाफ काढून घ्यायची जवळपास दहा मिनटे. तर जे साबुदाणा असतो ना घातलेला तो अगदी पाणी पूर्ण शोषून घेतो. तर पातळ जरी झालं तर काही घाबरायची हरकत नाही. साबुदाणा अगदी छान असं पाणी ॲब्झॉर्ब करून घेतो. आणि लगेच आपल्याला याच्यामध्ये बॉईल बटाटे घालायचे आहे, उकडलेले बटाटे. तर हे बटाटे जे आहे ते आपण मी इथे जवळपास मीडियम साईजचे दोन ते तीन बटाटे घातलेले आहे. आपण आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त घालू शकतात. बटाटा फक्त आपल्याला याकरता घालायचं आहे, छान असं त्याचं बाइंडिंग पण येतं आणि चव पण खूप छान येते. जसा आपण वडा खातो ना तर अगदी तसाच चव येते. तर छान असं बटाटा त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आपण पिठासाठी मीठ घातलेलं होतं पण जितकं आपण बटाटा ॲड केलेला आहे तेवढं पुन्हा थोडंसं मीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. मी इथे सेंदा नमकच वापरलेलं आहे. तर बटाटा घातल्यानंतर बघू शकता जसं आपण कणिक मळतो अगदी तसंच त्याला एक जीव करून घ्यायचं आहे.
जेणे की त्याच्यामध्ये जे आपण सर्व मसाले घातलेले आहे त्याची चव अगदी एकसारखी लागेल. आता मी इथे वरून दाण्याचं कूट घातलेले आहे. मला इथे थोडेसे शेंगदाणे जे आहे ते जाडसर आवडतात, तळल्यानंतर अगदी छान त्याची चव येते, म्हणून मी इथे अगदी थोडेसे जाडसर घेतलेले आहे. पण आपल्याला जर आवडत नसेल तर फक्त बारीक शेंगदाण्याचं कूट देखील घालू शकतात. थोडंसं घाला, अगदी छान चव येते. खूप छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला त्याचं मिश्रण मिळून येईपर्यंत. आणि पीठ जर हाताला चिटकत असेल ना तर थोडंसं शेवटी आपल्याला त्यावर तेल घ्यायचं आहे. तर यापासून आपण आज मेंदूवडा बनवणार आहोत उपवासाचा. अगदी छान चवदार आणि नेहमी नेहमी साबुदाणा वडा वगैरे तेलकट खाऊन आपण कंटाळला असेल तर ह्या पद्धतीने करा, अगदी बिलकुल तेलकट होणार नाही आणि चव पण खूप छान येते. जर कोणी येणार असेल आपल्याकडे पाहुणे, त्यांना उपवास असेल तर हा नवीन पदार्थ आपण त्यांना बनवून देऊ शकतात. त्यांना कळणारसुद्धा नाही की हा भगरीपासनं बनवलेला आहे. अगदी चवदार आहे आणि खूप छान चव होते. आणि आपण बघू शकतात बाइंडिंग अगदी इझिली घात झालेला आहे. आपण हव्या त्या शेपमध्ये करू शकतात, आपण ओव्हल शेपमध्ये देखील करू शकतात. जेव्हा किंवा जर आपण त्याची पोळी लाटून घेतली आणि फिंगर चिप्ससारखं पण आपण कट करून त्याला तळून घेऊ शकतात. ज्या पद्धतीने आपल्याला सोपं वाटेल किंवा मुलं आकर्षित होतील त्या पद्धतीने आपण त्याला कट करून किंवा आकार देऊन तळून घेऊ शकतात. मी इथे मेंदू वड्याचा त्याला आकार दिलेला आहे आणि अगदी सहजरित्या त्याला छान असं बाइंडिंग झालेलं आहे. मी इथे चाकूच्या साहाय्याने त्याला होल करून नंतर बोट घातलेले जेणे की त्याला क्रॅक जाणार नाही. पण बघू शकतात अगदी छान असं झटपट झालेला आहे आपला हा मेंदूवडा. फक्त तळताना आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती अगदी लो ठेवायची आहे सुरुवातीला, आणि नंतर छान त्याचा कलर जेव्हा थोडासा चेंज होईल तेव्हा आपण मीडियम टू हाय क्लो करू शकता. सुरुवातीला याकरता स्लो ठेवायची जेणे की मधून जे आहे ते कच्चं राहणार नाही. अगदी छान लो टू मीडियम फ्लेमवर आपण हे क्रिस्पी कुरकुरीत वडे जे आहे ते तळून घेतलेले. हे आपण ओल्या चटणीसोबत खाऊ शकतात किंवा दह्यासोबत अगदी तसे देखील खाल्ले तरी पण खूप छान चव आहे त्याची, कारण की आपण ऑलरेडी त्याच्यात शेंगदाण्याचं कूट आणि हिरवी मिरची वगैरे घातलेलं आहे. पण थोडीशी जर आपण पातळ चटणी केली तर अगदी गचकन असं पोट देखील भरेल आणि खूप छान चव देखील येईल. तर उपवासाला आपण हा पदार्थ तयार करू शकतात. आपल्याला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणे की अशाच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओज अपलोड झाल्यावर आपल्याला लगेच त्याचं नोटिफिकेशन मिळेल. Thank you.